जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धाराशिव व वाशी तालुका कृषी कार्यालयाच्या वतीने वाशी येथे 13 मार्च रोजी शिवाजी चौकात कृषी विभागाच्या विविध योजना, उपक्रम व विविध मोहीम यांची शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी लोककलेच्या माध्यमातून जनजागृती पोवाडामधून ईश्वर प्रभू कला मंच धाराशिव यांच्यामार्फत शाहीर प्रभाकर आंधळे व त्यांचे साथीदार ईश्वर इंगळे, रोहन दणाने, बाबासाहेब कटारे, व्यंकटेश करण, तानाजी वाघमारे यांनी अतिशय सुंदर प्रकारे पोवाड्यातून सादर केले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी DA Chavan, तालुका कृषी अधिकारी RV Barve, कृषी सहाय्यक श्रीमती पुढे, कृषी मित्र महादेव आडमुठे आदी उपस्थित होते.
पुन्हा सुना सुना नाहीतरी रंग पुन्हा सुना सुना. नाही तर रंग सुना सुना सुना, नाही तर रंग सुना सुना सुना, नाही तर रंग सुना सुना सुना. आधी गलाल रंगी आलीला, आधी गलाल रंगी आलीला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना, नाही तर रंग पुन्हा सुना सुना, नाही तर रंग पुन्हा सुना सुना.